आज तुमच्या इथं अनेक प्रकारे कोल्हापूरचाही बंधारे झाले, तुमचा भीमाशंकर सहकारी साखर कारखाना उत्तम चाललाय, राज्यात एक पहिला पाच मध्ये येतोय. शरद बँक तुमची उत्तम चाललेली आहे, तुमच्या संस्था चांगल्या चाललेल्या आहेत. माझ्या आदिवासी भागातली मुलं तरबेज असतात, चलाक असतात, त्यांना ट्रेनिंग दिलं की ती नंबर्स काढतात. असे बऱ्याच मुलांना ट्रेनिंग देण्याची गरज आहे आणि ते आपण सगळे करतोय. आपण इथलं इंजिनिअरिंग कॉलेज असेल, बाकीच्या सगळ्या शिक्षण संस्थांचं जाळं तुमच्या इथं उभं केलं. राज्य सरकारचा निधी मोठ्या प्रमाणावर तुमच्या विधानसभेमध्ये देण्याचं काम केलं. आरोग्याच्या सुविधा तुम्हाला दिल्या. त्यावेळेस मला कोरोनाच्या काळात बारा कोटी मागितले होते, बारा कोटी मी दिले. का तर माझे आंबेगाव तालुक्यातले लोक आजारी पडू नये, पडले तर उपचार करता यावेत, करोनातनं बाहेर निघावे, ही आमची भावना. आम्ही कुठेही कमी पडलो नाही. आता इथून पुढच्या काळामध्ये देखील आपल्याला अजून काही चांगली कामं करायची.